शिक्षण मंत्री साहेबांना, केसरकर साहेबांना आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आपले माननीय अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी शिक्षकांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे थोडंसं लक्ष देणे आणि आमचे जे समस्या आहे, आमचे जे आंदोलन आहे तिच्याकडे पण लक्ष देणे. आमची काय मागणी आहे सर? काहीच नाही, फक्त आम्हाला पुढचा टप्पा पाहिजे, आम्हाला आमची पगार पाहिजे, आमची हक्काची पगार पाहिजे. आम्ही दिवस आणि रात्र इथे काम करत आहे, आमची पूर्ण लाईफ इथे आम्ही तुमच्या शासनाच्या सेवेत विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यात करत आहात, त्याच्याकडे थोडंसं लक्ष देणे त्यांनी, आणखी आम्हाला पुढचा टप्पा देणे. आणखी जे राहिलं सर, एक शिक्षक जे असते फक्त एक शिक्षक नसते सर, त्याच्या मागे त्याचं पूर्ण सर घर असते सर, परिवार असते, त्याच्या मागे त्याची आई असते, त्याला दवाखाना लागते सर, त्याची पत्नी असते सर, त्याला पैसे लागते सर, घर भाडं असते सर, आम्हाला आमचे मुलं बाळं आहे सर, त्यांच्यासाठी आम्हाला त्यांच्या शिक्षणासाठी आम्हाला पैसे लागते सर, हे सर्व. आणि सर त्या बहिणा आहे सर, त्यांची लग्न आहे सर, त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला पैसे लागते सर. हां, घरदार सोडून आम्ही सर्व सोडून सर आम्ही दिवस आणि रात्र शिक्षक म्हणून शिक्षण देण्याचं काम करत आहात. आमची काय चूक आहे सर, आम्हाला सांगा सर. आणि आमची जी पगार आहे सर ते आम्हाला लवकरात लवकर देणे सर. आम्ही महिला असून सर रस्त्यावर बसत आहे सर, आमचे घरदार सोडून सर आम्ही इथे आंदोलन करत आहे सर. आम्हाला पुढचा टप्पा मिळाला तर सर आम्हाला काय गरज आहे सर इथे बसायची सर. रस्त्यावर महिला असून, शिक्षिका असून सर आम्ही सर्व सोडून इथे बसत आहात सर, शिक्षण रोडवर बसत आहात सर. माननीय केसरकर साहेबांनी आमचे हे जे आहे त्रास ह्यांना लक्षात घेऊन सर पुढचा निर्णय घेणे खूप आवश्यक आहे सर. लवकरात लवकर सर माझी विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, काही समजा सर, पण आमचा प्रश्न सोडा सर. Thank you sir, धन्यवाद.
आज मी त्यांच्या मागण्याचं निवेदन मला त्यांनी दिलं आहे आणि मी माझ्यातर्फे मी एक साधारण कार्यकर्ता आहे, पण महाराष्ट्र शासन या शिक्षक संघटनेची चर्चा केल्यानंतर असं कळते की देवेंद्रभाऊ फडणवीस उपमुख्यमंत्री जे भाजपचे नेते आहेत ते पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी गेल्या वेळेस ह्याला आश्वासनसुद्धा दिलं होतं. मी आज त्यांना बोलण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना त्यांच्यामार्फत हा प्रश्न सोडवण्याकरता मी प्रामाणिक प्रयत्न करेल. आपल्या जिल्ह्याचे दुसरे खासदार, नवनिर्वाचित खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आज नांदेड नगरीत येणार आहेत. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनाही देवाभाऊला बोलून किंवा मुख्यमंत्र्याला बोलून हा प्रश्न कसा मार्गी लागेल, इथला शिक्षकांचे हे प्रश्न कसा सुटेल यासाठी मी त्यांच्याशी चर्चा करून वाटल्यास उद्या जर जमलं तर अशोकराव चव्हाण साहेबांना या शिक्षक संघटनेच्या या उपोषणाच्या स्थळी घेऊन भेट घालून देईल, ज्यांना हे त्यांना समस्या आणि त्यांची जे हा प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना बी याची चर्चा होऊन काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग निघेल यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतो. आणि देवेंद्र भाऊला आणि पालकमंत्र्याचा उद्या दौरा आहे, त्यांनासुद्धा हे प्रश्न त्यांच्या कानावर टाकून यांना मार्ग काढण्यासाठी मी प्रयत्न करतो.